The SrujanSamvad, वेध बदलत्या समकालाचा.
नमस्कार. C T E T परीक्षेच्या अर्जाबद्दल एक खूप मोठी आणि महत्त्वाची बातमी आहे. ज्यांना शेवटच्या क्षणी अर्ज भरताना अडचणी आल्या होत्या, त्यांच्यासाठी सी बी एस ईने एक दिलासादायक सूचना जारी केली आहे. हो, हजारो उमेदवारांना आणखीन एक संधी मिळणार आहे. चला तर मग ही संधी नेमकी काय आहे आणि त्याचा फायदा कसा घ्यायचा हे सविस्तरपणे समजून घेऊया. हे बघा, स्क्रीनवर दिसते ना, हीच ती अधिकृत सूचना आहे ज्याने सगळा गोंधळ संपवला आहे. पहिल्यांदा पाहिल्यावर ही एक सामान्य नोटीस वाटेल, पण नाही, यातच त्या हजारो उमेदवारांसाठी आशेचा किरण आहे. आणि हो, काही महत्त्वाच्या अटीसुद्धा आहेत. आता याच अटी आणि नियम काय आहेत हेच आपल्याला नीट समजून घ्यायचं. तर झालं असं की अर्ज भरण्याची शेवटची तारीख निघून गेली आणि अनेक उमेदवार अर्ज प्रक्रिया पूर्णच करू शकले नाहीत. नेमकं काय घडलं होतं त्या दिवशी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बोर्डाने यावर उपाय म्हणून काय निर्णय घेतला आहे? चला, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधूया. चला तर मग सगळ्यात आधी बघूया की हे सगळं प्रकरण सुरू कुठून झालं. गोष्ट आहे अर्ज करण्याच्या शेवटच्या दिवसाची. अनेक उमेदवारांनी तक्रार केली की त्यांना वेळेत अर्जच सबमिट करता आला नाही. पण असं का झालं आणि त्यावर बोर्डाचं काय म्हणणं होतं, पाहूया. ही टाईमलाईन बघा, सगळं काही ठरल्याप्रमाणे सुरू होतं. सत्तावीस नोव्हेंबरला अर्ज भरायला सुरुवात झाली आणि अठरा डिसेंबरला रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटांनी मुदत संपणार होती. पण खरी गंमत झाली ती या डेडलाईननंतर, जेव्हा बोर्डाकडे तक्रारींचा अक्षरशः पाऊस पडायला लागला. उमेदवारांची सगळ्यात मोठी तक्रार काय होती, तर ती ही की शेवटच्या क्षणी वेबसाईटच चालत नव्हती, पोर्टल प्रतिसाद देत नव्हतं आणि त्यामुळेच ते अर्ज भरू शकले नाहीत. आता हा एक खूप मोठा आणि गंभीर आरोप होता, त्यामुळे साहजिकच बोर्डाला याकडे लक्ष द्यावंच लागलं. ह्या सगळ्या तक्रारीनंतर सी बी एस ईने हे प्रकरण मुळापासून तपासायचं ठरवलं. त्यांनी फक्त ऐकीव गोष्टींवर विश्वास न ठेवता थेट पोर्टलचा डेटाच तपासला आणि या तपासणीत जे समोर आलं ते खूपच इंटरेस्टिंग होतं. चला बघूया आकडेवारी काय सांगते. जेव्हा डेटा समोर आला तेव्हा पहिला आकडा पाहूनच सगळे चक्रावून गेले असतील. तब्बल पंचवीस लाख तीस हजार पाचशे एक्क्याऐंशी अर्ज यशस्वीरित्या सबमिट झाले होते. विचार करा, या प्रचंड संख्येवरूनच लक्षात येतं की पोर्टलवर किती मोठा लोड होता. पण थांबा, खरी आश्चर्याची गोष्ट तर पुढे आहे. यापैकी तब्बल सात लाख अडुसष्ट हजार एकशे नव्याण्णव अर्ज शेवटच्या दोन दिवसात म्हणजे शेवटच्या अठ्ठेचाळीस तासात भरले गेले होते.
यावरून बोर्डाला एक गोष्ट तर नक्कीच कळली की शेवटच्या क्षणी प्रचंड गर्दी असूनसुद्धा पोर्टल व्यवस्थित काम करत होतं. मग प्रश्न असा होता की तक्रार करणारे उमेदवार कोण होते? तर त्याचं उत्तर ह्या आकड्यात लपलेलं होतं. बोर्डाला एक लाख एकसष्ट हजार एकशे सत्तावीस असे अर्ज सापडले ज्यांनी रजिस्ट्रेशन तर सुरू केलं, पण अर्ज भरण्याची प्रक्रिया पूर्ण केलीच नाही. हेच ते उमेदवार होते ज्यांच्यासाठी हा सगळा खटाटोप होता. तर ह्या सगळ्या डेटाच्या आधारावर बोर्ड ह्या निष्कर्षावर आलं की पोर्टल बंद होतं किंवा प्रतिसाद देत नव्हतं या दाव्यामध्ये फारसं तथ्य नाही. खरं तर तांत्रिकदृष्ट्या बोलायचं झालं तर इथेच विषय संपायला हवा होता, पण तसं झालं नाही. बोर्डाने एक अनपेक्षित आणि खूप महत्त्वाचं पाऊल उचललं. डेटा काहीही सांगत असला तरी बोर्डाने या प्रकरणाकडे फक्त तांत्रिक दृष्टिकोनातून पाहिलं नाही. इथेच त्यांनी एक वेगळा विचार केला. त्यांनी एक मानवीय आणि सहानुभूतीपूर्ण भूमिका घेतली आणि त्या उमेदवारांना एक अनपेक्षित संधी दिली. आणि हे त्यांच्या सूचनेतल्या या वाक्यातून अगदी स्पष्ट दिसतं. बोर्डाने यात स्पष्टपणे म्हटलंय की ते या प्रकरणाकडे सहानुभूतीने पाहत आहेत आणि म्हणूनच ही एक वेळची सुविधा म्हणजेच वन टाइम फॅसिलिटी देत आहेत. यावरून बोर्डाचा उमेदवारांप्रती असलेला दृष्टिकोन दिसून येतो. तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, ही संधी नेमकी कोणासाठी आहे? तर फक्त आणि फक्त त्या एक लाख एकसष्ट हजार एकशे सत्तावीस उमेदवारांसाठी ज्यांनी रजिस्ट्रेशन तर सुरू केलं होतं, पण काही कारणास्तव अर्ज पूर्ण करू शकले नाहीत. इतरांसाठी नाही. चला, आता सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे येऊया. म्हणजे आता पुढे नक्की करायचं काय? ही माहिती खूपच महत्त्वाची आहे, त्यामुळे नीट लक्ष द्या, कारण ही संधी पुन्हा मिळणार नाहीये. या तारखा आणि वेळ आपल्या कॅलेंडरमध्ये लगेच मार्क करून ठेवा. अर्ज पूर्ण करण्यासाठी पोर्टल सत्तावीस डिसेंबरला सकाळी अकरा वाजता उघडेल आणि तीस डिसेंबरला रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटांनी बंद होईल. म्हणजे वेळ खूपच कमी आहे, हे लक्षात घ्या. प्रोसेस अगदी सरळ आणि सोपी आहे. पहिलं म्हणजे आपले जुने लॉग इन I D, password वापरून लॉग इन करायचं. दुसरं, अर्जाचे जे काही भाग भरायचे राहिले असतील ते पूर्ण करायचे. तिसरं आणि सगळ्यात महत्त्वाचं, सबमिट करण्याआधी भरलेली सगळी माहिती बरोबर आहे की नाही हे पुन्हा एकदा तपासा आणि मगच अर्ज फायनल सबमिट करा. आणि एक गोष्ट अगदी स्पष्टपणे लक्षात ठेवा, ही संधी फक्त त्या उमेदवारांसाठी आहे ज्यांनी आधीच रजिस्ट्रेशन सुरू केलं होतं. या काळात कुणालाही नव्याने किंवा फ्रेश रजिस्ट्रेशन करता येणार नाही. फक्त जुने अपूर्ण अर्जच पूर्ण करता येतील.
आणि हो, ही कदाचित सगळ्यात महत्त्वाची सूचना आहे. अर्ज सबमिट करण्यापूर्वी प्रत्येक तपशील दोनदा तीनदा तपासा, कारण बोर्डानं स्पष्ट केलंय की एकदा का अर्ज सबमिट झाला की संपलं, त्यात नंतर कोणताही बदल किंवा दुरुस्ती करता येणार नाही. त्यामुळे चूक करायला अजिबात वाव नाही. तर मग या सगळ्याचा अर्थ काय? सोप्या शब्दात सांगायचं तर सीबीएसईने सहानुभूती दाखवून एक मोठी संधी दिली आहे, पण हीच अंतिम आणि शेवटची संधी आहे. त्यामुळे जर आपलं नाव त्या एक लाख एकसष्ट हजार एकशे सत्तावीस उमेदवारांपैकी एक असेल तर अजिबात वेळ वाया घालू नका. आपलं काम चोखपणे आणि दिलेल्या वेळेत पूर्ण करा, कारण एक छोटीशी चूकसुद्धा ही संधी कायमची घालवू शकते.
मनपूर्वक धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओत नव्या विषयासह. आजच The SrujanSamvad या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.